खिडकींना कशी हे दहीवर दहीवर आल्यासारखं झालंय. आणि सकाळ 6 वाजलेले आहे. साचीला शाळेत जायचं आहे. साची अजून अंथरुणातच आहे आणि वैष्णवीचा डब्बा द्यायचा आहे. शौर्याला सुट्टी आहे नाताळची, पण साचीला ना एकच दिवस सुट्टी होती. मेथीची भाजी, इकडे चहा चालू आहे.
भाजी झाली टिफिनची.
हां.
यातली भाजी जास्त करायची.
हां हां अजून पप्पूचा पण डब्बा.
इकडे.
हा का, पप्पूचा पण दिला.
त्यांना चपाती टाकायची.
आमच्या आधीच उठेले वैष्णवी, आंघोळ पांघोळ सर्व उरकलंय आणि मग स्वयंपाकाला लागले. फक्त शौर्य घरी आहे, बाकी काय नाही. बाकी दोघांना पण करावंच लागणार आहे. आता ही कसली तयारी?
ते डोसे करायचे आहेत ना नाश्त्याला, बटाट्याची भाजीची.
हां, अक्काची आंघोळ झाली, आता मम्माकडनं हिला आंघोळ करून घ्यायची. ती अक्काला मम्मा म्हणते ना, तर तिच्या हाताने आंघोळ करून घ्यायची आहे. काका उठलेले आहे. आता हे काय बनवते?
साचीच्या शॉर्ट ब्रेकला एक उत्तप्पा, नाश्त्याला डोसे.
नाश्त्याला डोसे.
असं डोकं चालवावं लागतं मग आता वेगळं वेगळं.
हां, शॉर्ट ब्रेकला उत्तप्पा आणि जेवणाचा जो टाईम होईल त्याच्यासाठी मेथीची भाजी, चपाती. इकडे चपात्याचं पण केलेलं आहे आणि इकडे आमचं भाजीचं पण केलेलं आहे. तर तू डोसे बनवणार आहे का आज? तर बटाट्याची चटणी पण झालेली आहे.
इडली डोसे असलं का ताण नाही पडत जास्त, काही डोकं लावायचं नाश्त्याला, इतक्यात होऊन जातं.
हा आहे का तुझा स्पोर्ट ड्रेस?
स्पोर्ट ड्रेस नाही, स्कूल युनिफॉर्म आहे.
स्कूल युनिफॉर्म का? अच्छा, मग आता बघ, आईने तुला डब्याला किती दिले? 2 भाज्या, एक शॉर्ट ब्रेक, एक लॉंग ब्रेक, आणि आता काय दिलं? आता नाश्त्याला एक वेगळा पदार्थ, म्हणजे 3-3 वेगळा पदार्थ, बरोबर? आई तुमचं किती गोड कौतुक करते. बाबा पण क्रिकेटचा तुला क्लास लावला. अरे बापरे, अभ्यास चांगला करायचा हां, बरं का? मार्क जास्त पाडायचे. तुम्ही काहीच नाही टेन्शन घ्यायचं, तुम्हाला दुसरं टेन्शन घ्यायचंच काम नाही, फक्त अभ्यास आणि मार्क, आणि याच्यात काही टेन्शन नाही आहे. अभ्यास एकदम हसत खेळत होतो अभ्यास, समजलं ना? साचीचा नाश्ता आता हो राहिले, डोसा, बटाट्याची चटणी. पुण्याचं सकाळचं वातावरण तर धुकं धुकं आहे आज, चक्क तिथपर्यंत धुकं दिसतंय आणि म्हणूनच सर्व धुक्याचे झालेलं हे. थंडी पण वाटते.
चला आता साची 7:30 वाजले. आता साची शाळेची तयारी करते, सॉक्स बुटं घालून. तिला फक्त एकच दिवस होती सुट्टी ख्रिसमसची. आज शाळा आहे, शौर्याला आहे 5 दिवस. अक्का बसले सगळं आवरून सावरून इथं. आणि इथं लवकर आंघोळी पांघोळी होतात बरं का. गावाकडे इतकी थंडी असती ना, मी लवकर आंघोळच करत नाही, पण इतकी लवकर आंघोळ केली. 7:30 वाजलेले आहे. कारण आता सवय पण पडली, सुट्टी जरी असली तरी सवय पडलेलीच आहे. साचीला जायचं आहे, भावाला जायचं आहे, त्याच्यामुळे ती लवकर उठली डब्बा वगैरे करून द्यायला. आता साचीला सोडवायला जाते ना मी खाली. चला आता साची शाळेत चालली आहे, तर तिला सोडवायला अक्का, मी आणि वैष्णवी तिघी जाऊ राहिलेले आहे तोपर्यंत आम्ही दोघी जातोय. तर तशी तर वैष्णवी रोजच जाते म्हणा. मग तुला फिलिंग कशी वाटत? एकदम राणीसारखी वाटत असं नाही, एवढे तीन तीन जण सोडायला येऊ राहिले. आ एकदम हे की नाही, तिघी तिघी येते. चला.
व्हायचं.
चलो नीचे जा रहे हैं. चलो पॅसेजला. वैष्णवीने अक्काला फुल दिलं, तिच्या कुंडीमध्ये उगलं जातं ना रोज. काल पण लावलं होतं, आज पण लावलं होतं, पण ते काय होतं, ती नुसती अडकून देते, त्याच्यामुळे मग मी तिला क्लिप दिली आणि छानपैकी लावलं. साचीची स्कूल बस आली, नेमकी आली बाई. आम्ही खाली येईपर्यंतच आली पण. नको नको नको, मी अशीच मुद्दाम.
येणार आहे पुढे.
बरं सगळा डबा खाऊन ये बरं का साची. हा अभ्यासात मन वा वा. ते काल घेतलेलं शिंगाचं, त्याला काय म्हणता का? हा हेडफोन.
तिथून आहे ना देऊ फाटा.
चला आता साची चालली आहे शाळेमध्ये. चला आता साचीला मी शाळेत म्हणजे बसपर्यंत सोडून दिलं. तर खाली बिल्डिंगच्या खाली येते इथंच बस. आता आहे ना ऊन येऊ राहिले ना, त्याच्यामुळे मग आम्ही आता उन्हात आलेलो आहे ऊन घ्यायला. आणि आणि मग ऊन घेतो आणि मग घरात जातो. थंडी वाजते खरंच. आपण म्हणतो इकडं शहरात थंडी नाही वाजत, पण वाजते बरं का. आता आज किती तारीख आहे? आज 26 तारीख आहे, 26 डिसेंबर. तर म्हटलं चला गार्डनमध्ये आलोच आहे. हे काय गार्डन, आणि ऊन पण आलेलं आहे, मग ऊन घेतोय जरा आम्ही बसून.
येते, हे बघ, ही येते, हे बघ, ही येते.
हां.
दिसलं हे?
हे ना आपट्याचं कुठे आपट्याचं झाड आहे हे काय, आणि त्याचे रोपं उगलेले, म्हटलं घरी घेऊन जा जाता जाताना.
तिन्ही घेऊन जा, जे येईल ते येईल. तिन्ही घेऊन जा, जे येईल जे जगन ते जगन.
हा हा का शेंगा पण गार्डन आहे, गार्डनमध्ये आपट्याचे झाड भरपूर आहे, जे आपण दसऱ्याला सोनं वगैरे म्हणतो ना, देतो.
शेंगा.
तर हे बघा, तर आता हे कटिंग केलेली किती सुंदर असं. आणि हे कसं आपल्याला दसऱ्याला उपयोगी येतं ना, तर असं म्हटलं सापडलं तर रोप घेऊन जावं. तर नेमकी 3 सापडले रोपं. हे काय इथं 3.
हा, 30-30 हजार, 30-30 हजार.
आता जाताना लक्षात राहिलं तर घेऊन जायचं हे. तसं हे मोठं हे नाही नेता यायचं, पण हे छोटे छोटे आहे. इथं पण आहे हे आपट्याचं. हे काय इथं हे सोसायटीचं गार्डन आहे.
पोस्टर लावते का पोस्टर पोस्टर गावामध्ये तसंच आपण लोक
अय्यो फुलं पण असतात त्याला. हे जे आपट्याचं झाड आहे ना, मी पहिल्यांदाच पाहू राहिले बरं का, फुलं असतात ते बघ कसा काय कसे गुलाबी गुलाबी रंगाचे, किती सुंदर फुलं.
झाड पहिलेच लावेल होतं ते करायचं म्हणून ते छाटलं झाड. आता ते कायला वाढन तेवढंच राहील.
वा, काढता येईल का ग? नाही नाहीच लय वर येते, माझा हात नाही. हा इथं आहे बा, असं असं फुल आहे. हे तर गुलमोहरासारखं फुल वाटतं है ना,
गुलाबी ते काय त्या लाईनला पण आहे.
गुलमोहरासारखा त्याचा आकार वाटतंय, पण कलर गुलमोहराचा जरा लाल आहे. हे काय याला तुरे वगैरे. तर हे आपट्याचे म्हणजे दसऱ्याचं जे सोनं असतं ना, त्याचं फुल हे असं असतं. वाव सुंदर. वास बघते मी, वास काय काही कळा ना, वास काही कळा ना कसा आहे. थोडासा चोळला तर. चला आता जातो घरात. आज काही आज आम्हाला कुठं जायचं आहे आता? आम्ही सारखं आलो तसं फिरतोय. आळंदीच्या म्हणजे देवाच्या आळंदीला गेलो होतो. त्याच्यानंतर मग आम्ही साईबाबाच्या गजानन माऊलीच्या आश्रमात गेलो होतो, म्हणजे तिथं जे आहे ते. त्यानंतर साईबाबाच्या मंदिरात कालच्या कालच आम्ही भरपूर केलं आणि त्याचे पार्ट मी बनवले, तुम्हाला दाखवले ते थोडं थोडं करून. आणि आज अक्काचा दवाखाना करायचा आहे, जिथं आम्ही आलेलो आहोत ना, म्हणजे ज्या कामासाठी आलेलो आहोत ते रिपोर्ट आता ब्लडचे रिपोर्ट घेऊन आम्हाला जायचं आहे आज. तवा किती मोठा आहे ना, मस्त.
घेतला मी तो आता मागच्या वर्षी.
हो, असंच परवडतो बाई. आणि केवढ्याचा हा?
एकदाच पैसे जातात 1200 रुपयाचा, 1150 रुपयाचा. आणि नॉनस्टिक नाहीये, वेगळाच मटेरियल आहे.
नाही मग हे बिडाचं सुद्धा भेटतं, ते उत्तप्पा करायला लय भारी राहतं, बिडाचा तवा.
एवढं कुठं वेगवेगळं आता याच्यातच
चला आता डोसे बनवते आता नाश्ता.
भरपूर पीठ आहे बरं का, पोटभर खायचं.
<laughs> पोटभरून जेवायला मग काय. वा किती मस्त मोठाच्या मोठा डोसा.
बसला पूर्ण. त्याला तूप का आला?
बटर लावताय ना हॉटेलमध्ये, मग मी थोडं तूप टाकते का वरूनच तूप टाकते भाजी झाल्यावर. आधी फोडणी नाही टाकत.
हा, फोडणीला दिलं का वास जातो.
हॉटेलमध्ये असं बटर टाकतात त्याच्यात वरून.
हा,
मग मी बटर नाही टाकत. बटर आंबट लागतं, मला नाही आवडत.
बटर घरच्या घरी पण येतं बनवतात.
त्या हॉटेलसारखं नाही जमत, त्या बाहेरच्या दुकानातल्यासारखं.
हा ना.
त्यात काही मिक्स असतील, काही पावडर असेल त्याच्यात, ते टाकायचं, प्रिझर्वेटिव्ह असेल त्याच्यात. आपल्याला माहित नसतं ना कशाला ते.
चला आता आला नाश्ता, आता मी करते. मस्त छान लागतं एकदम, जसं आपण हॉटेलमध्ये घेतो अगदी कडक कडक छान वाटतंय. आणि इतकी थंडी वाजते आणि शौर्यासाठी आम्ही चाललोय आता पुन्हा गार्डनमध्ये. नाश्ता वगैरे केला आता, मग काय आल्यावर जेवता येईना, आता काय 10 वाजले.
याचा कलर चांगला आहे ना?
चला आता लिफ्टमध्ये.
गुलाबी नाही, अबोली.
काका पुन्हा गेले होते ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाला. रोजच जातात, आळंदीतच राहतात, त्याच्यामुळे काका काही सकाळ संध्याकाळी जातात दर्शनाला.
10 वाजले आत्ताशी.
आणि मग आता म्हटलं चला ऊन खायला जाऊया आपण गार्डनमध्ये. शौर्य पण नाही तर शौर्य सारखा मोबाईलमध्ये राहतो. हां आता खेळा, सुट्टी असल्यावर असं खेळायला यायचं. मला तू आता उद्या म्हटला ना तरी मी तुला बाहेर घेऊन येईन.
आटोप तुझे फोटो काढायचे.
मोबाईल नाही खेळायचा.
तू शूटिंग करायची आटोप.
काकांना म्हणायचं,
शूटिंग करायची आटोप ना.
काकांनाही म्हणायचं की मला उन्हामध्ये घेऊन जा. काका येतील, अक्का येईल, आम्ही पण येऊ. तेवढंच ऊन खेळा आता. शौर्य आहे ना सारखा मोबाईलमध्ये घुसलेला, मग त्याच्यामुळं मग आता <laughs> त्याला बाहेर काढलं असं. आता खेळ दिवसभर असं मस्त खेळायचं. आई जा, ही आता घर तर करती झाड, ती इथेही झाडून घेऊन राहिली. असं काका तिथं नाही तर नको, ती घाण उठती.
काकांना बसायचं.
पाहून पाहून कडून राहिलंय का?
ही मी काढली आहे ना.
ही त्यांनीच काढली.
पण ते हात पाहून पाहून का होईना, पण
काय बोलती?
हा.
अरे बापरे, एवढं सुंदर चित्र.
हात वळा, हात वळा.
ही मागची आहे.
ते ढगाला काय द्राक्ष लावले का?
ही मी काढली आहे.
हा ती
ढगाचा पाऊस गळतोय तो 100 टक्के.
द्राक्ष नव्हते डाळिंब.
दुसरं दाखव आता, तू काढलं इतक्यात काढलेलं दाखव.
काढून दे ना मला, ती नाही दाखवायची.
दाखव की.
नाही.
तू एवढा लहान आहे, मग तुझी आठवण राहील ना, आठवण राहील ना. अरे बापरे. <laughs> आता कोणतं काढतं?
आता माझ्याकडून काढून घ्यायचं त्याला.
अच्छा, तुझं पाहून पाहून काढणार का तो?
कोणता काढायचा?
जे उठणार नाही त्या जागी कर. <laughs> ज्या पानाखाली उठणार नाही ते कर. उठलेल्या जागी तो लगेच काढून घेईन, मला माहिती आहे. बरोबर ना शौर्य?
नाही, मला तीच काढायची. चल.
शौर्य इतका वेळ मोबाईलमध्येच होता.
मला स्पायडरमॅनची सिम्पल ड्रॉइंग काढून दे.
Easy drawing.
Spiderman.
तुझी ड्रॉइंग क्लास आहे ग, एकदम क्लासमध्ये, म्हणजे खूप छान आहे तुझी ड्रॉइंग.
एवढी पण नाही खास.
काढते ना. का रे शौर्य?
रंगवणार पहिले.
हा का रंगवणार? अरे वा, मग शौर्यची आज आपण ड्रॉइंग बघूया. शौर्य कसा काढतोय. आत्ताच आम्ही गार्डनमधून खेळून आलो, आता मस्त अभ्यासात गुंतलेला आहे. तुला खोडाला चॉकलेटी द्यावा, वरती पानांना हिरवा द्यावा. हां, अजून आमचं हे पिटुकलं कितीला आहे माहिती का? हे अजून पहिलीला नाही आहे, त्याला फक्त समोर थोडासा वेगळा, काही वेगळा, काही फिक्का द्यायचा, म्हणजे ते बरोबर सगळी पानं दिसतील असं. छान आहे, छान आहे. तू काढ, तू काढ, तू काढ, तुला नाही म्हटलं मी. आणि हा अभ्यास काही शाळेतला नाही आहे, आम्ही सुट्टीचा सदुपयोग करून घेऊ राहिलेला. तो काय आईला इथं आईला स्वतःहून म्हटलं मला चित्र काढायचं आहे म्हणून, आणि तेव्हा मला हा गुण कळाला की याला चित्र येतात. त्यांनी हे फुलपाखरू हेच काढलं ना त्याने, का ग? हे फुलपाखरू, हे फुलपाखरू याने काढलेलं आहे बघा.
हा, त्यांनी काढले, बघून काढले ते.
हा, बघून बघून का ना काढलं. बघा, नाही तर मला हा गुणसुद्धा कळाला नसता याला चित्र काढता येतात. काय बरं, असा आमचा शौर्य. झालं, शौर्याचं सगळं रंगून झालेलं आहे. आता बॉर्डर देणार आहे. है की नाही शौर्य? शौर्याला खूप चित्र आवडतं काढायला. आता काय राहिलं? काय आणलं आता? हा, स्केच पेन आणला, काळा बॉर्डर. त्याला सांगावं नाही लागत का कलर कशाला कोणता द्यायचा, कलर कशाला कोणता द्यायचा, बरोबर लगेच घेऊन आला तो.
वा, हे पा, हे शौर्याने काढलेलं आहे मस्तपैकी चित्र. आणि शौर्याचं सुद्धा आहे ना इंस्टाग्राम आहे बरं का, शौर्याचं इंस्टाग्राम आहे, त्याच्या इंस्टाग्रामला आहे ना खरं फॉलो करा. हे पा, ही त्याची ID आहे.
राहू दे, राहू नंतर आपण बस.
अगदी लहानपणापासून त्याचे सर्व व्हिडिओ वगैरे आहे. शौर्य खालकर नाव आहे त्याचं आणि सगळे त्याचेच व्हिडिओ आहे. त्याच्या आयडियाला आहे ना एवढे <laughs> व्हिडिओ किती, त्याच्या आयडियाला फॉलो करा. आमचं शौर्य आता काही दिवसांनी ना असे व्हिडिओ काढीन मस्त.
पोस्ट आहेत ना त्याच्या.
आहे का पोस्ट आहे फक्त.
29.
हिला वेळ भेटत नाही ना, हिला म्हटलं ना मी काढत जाय त्याचे निदान किती आठवणी राहतात. हे हा आहे भरपूर आहे, हे काय एवढे. तर त्याच्या इंस्टाग्रामला आहे ना सगळ्यांनी फॉलो करा. त्याला एकदा आहे ना सवय झाली काय असं फेस करायची, मग तो छानपैकी स्वतःहून बोलन.
आता ते
चला आता आमचे ना शौर्याची झाली Drawing वगैरे आणि आता आम्हाला बाहेर जायचं आहे म्हणून आता आम्ही जेवण करतोय. अक्काला जायचं आहे, काही कपडे खरेदी करायची आहे,
आज आहे कढी केली, कढी काय बघ.
हा? नाही, मेथी मेथी.
कपडे खरेदी करायची आहे. मग आता जेवण करतोय. मग काका तसेच टांगून राहतात, काका काय येणार नाही आमच्यासोबत. शौर्य, वैष्णवी, मी, अक्का जाणार आहे बाहेर.
ते काय राहत उभे आपण नाही.
तर आता जेवणाचा मेनू.
चपाती.
हमारे को नहीं खाना है तो मैं नहीं खाऊंगा, मुझे कुछ सिखाओ मत. मेरा अभी चैनल खुला है.
आणि यानंतर जेवण झाल्यावर खरेदी करायला जायचं आहे. तर हा व्लॉग कंटिन्यू राहील, म्हणजे हा भाग पुढच्या याच्यामध्ये येईन. तर चला, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्याच व्लॉगमध्ये.